ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मित्रांनो, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे पाच जानेवारी दोन हजार चोवीस शुक्रवार, मार्गशीर्ष मास कृष्ण पक्ष नवमी, चित्रा नक्षत्र, सुकर्मा योग आणि तैतिल करण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आज उगाचच चिडचिडपणा करू नका. वेळेचे व त्या ठिकाणी असलेल्या स्थळाचे सुद्धा गांभीर्य ओळखा. सगळीकडे चिडचिडपणा करून आपली कामं होत नाहीत, त्याकडे लक्ष द्या. वृषभ राशी, जुने प्रश्न पुन्हा उद्भवतील. काहीतरी त्या जुन्या प्रश्नातून आपल्याला मानसिक त्रास सुद्धा होऊ शकतो, पण अशावेळी आपण संयमी व शांत राहणे खूप गरजेचं आहे. मिथुन राशी, आज कुटुंबातील नवीन प्रश्न, जबाबदारी वाढेल. आपल्याला कर्तव्यनिष्ठ होऊन कामे करावे लागणार आहे, त्यासाठी सावधान राहा. कर्क राशी, भावंडांचे प्रश्न अडचणीत सोडवण्यातच आजचा आपला दिवस जाईल. कर्तव्याचे पालन कराल, त्याचे आपल्याला समाधान लाभेल. सिंह राशी, आपल्याला आलेली अडचण परिस्थिती संयमाने हाताळा. हताश होऊ नका, नैराश होऊ नका, आपल्याला ते चांगलेच जमेल. कन्या राशी, एखाद्या घटनेमुळे संभ्रमित व्हाल. जाणकाराचा सल्ला घ्या, त्यामुळे आपल्या अडचणी दूर होतील, संभ्रम दूर होतील. तूळ राशी, विरोधकांचा विरोध वाढेल. चुकीचे वक्तव्य करणं आपल्याला आज महागात पडू शकते. एखादं वक्तव्य करायचं असेल तर त्यावेळी विचार करून, अभ्यास करून करा, नाहीतर अडचणीत सापडाल. वृश्चिक राशी, आहारावर विशेष लक्ष ठेवा. पोटा संबंधित विकार वाढू शकतात, काळजी घ्या. धनुराशी, उधार देणे किंवा उधार घेणे शक्यतो आज टाळा. रोखठोक व्यवहार करा, त्यातच लाभ होईल. मकर राशी, मनातील एखादी इच्छा पूर्ण होईल, अपेक्षेत वाढ होईल, परंतु भावना आपल्या नियंत्रणात ठेवा, नियंत्रणात राहून व्यक्त व्हा.
कुंभ राशी, कुटुंबाकडे लक्ष द्या, कर्तव्याचे पूर्ण पालन करा, अन्यथा आपण पुढे अडचणीत सापडू शकता किंवा अडचणी वाढू शकता. मीन राशी, आजचा दिवस आपल्यासाठी शुभ असेल. महत्वाची कामे आपण वेळेत पूर्ण कराल, त्यामुळे आपल्याला यश मिळेल. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.